एक मोठी बातमी आता समोर येते. बजरंग सोनवणे यांच्या चारचाकी गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये गाड्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र बजरंग सोनवणेंसह सर्व सहकारी सुखरूप असल्याची माहिती देखील समोर येते आहे. बजरंग सोनवणे यांच्या गाडीचा अपघात झालाय. या अपघातामध्ये गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र सर्वजण सुखरूप असल्याची देखील माहिती आता समोर येते आहे. बजरंग सोनवणे हे बीड लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आणि विजय निश्चित झाल्यानंतर अंतरवाली सराटीच्या दिशेनं रवाना झाले होते. बजरंग सोनवणे हे जरांगे पाटलांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीकडे जात असताना रस्त्यामध्ये अचानक अपघात झाला. या अपघातामध्ये बजरंग सोनवणे यांच्या चारचाकी गाडीसह इतर गाड्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र बजरंग सोनवणेंसह इतर सर्व कार्यकर्ते आणि सहकारी सुखरूप आहेत अशी देखील माहिती समोर येते आहे. बजरंग सोनवणे हे बीड लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आणि विजय निश्चित झाल्यानंतर अंतरवाली सराटीच्या दिशेने रवाना झालेले होते आणि अंतरवाली सराटीच्या दिशेने हा ताफा जात असताना अचानक अपघात झाला. या अपघातामध्ये गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र बजरंग सोनवणेंसह सर्व सहकारी सुखरूप असल्याची देखील माहिती समोर येते आहे.
टायर लगा गया उसके साथ अनिस, टायर आगे गया उसका, सामने सामने का उडून येईन बरं काय गाडी.
याला बोलून विचार, अर्जंट ब्रेक मारून दे. एकशे वीस एकशे वीसच्या स्पीडनं गाडी चालू. ब्रेक करा ना त्या गाडीला. हा, त्या गाडीला ब्रेक केली. मागची गाडी ब्रेक करा, मागची गाडी ब्रेक करा.
थांबा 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 थांबा, पाच मिनिटं थांबा, ते गाड्या काढू दे.